निवडणूक आहे ही राष्ट्राची निवडणूक आहे आणि हे जे माझं मतदान आहे, मी महायुतीचा उमेदवार असल्यामुळे माझं मतदान आहे ते थेट मोदी साहेबांना जाणारं मतदान आहे. त्यामुळे घड्याळाचं मतदान म्हणजे मोदी साहेबांना मतदान आणि मोदी साहेबांना मतदान म्हणजे विकासांना मतदान असणार आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनीच, आपण सगळेजण सुजाण आहात. आपल्या ज्या काही समस्या आहेत त्यांचं तर लगेच आपण ज्या काही सोडवण्यासारख्या समस्या आहेत त्या आपले आदरणीय दादा पालकमंत्री आहेत आणि आपल्याला त्यांच्या कामाचा धडाका तर चांगलाच माहिती आहे. आचारसंहिता असल्यामुळे आता नाही, पण नंतर आचारसंहिता संपल्यानंतर ज्या काही त्यांच्या अखत्यारीमध्ये लगेचच सोडवण्यासारख्या गोष्टी असतील त्या नक्की सोडवण्याचा ते मी पाठपुरावा करीनच. पण इथून पुढेही ज्या काही तुमच्या समस्या असतील त्या समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध असेन अशी आपल्याला या दिवशी मी ग्वाही देते. आणि
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.